नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nilesh EKade Patil तुमच्या Agri Adda YouTube चॅनलवर स्वागत करतो. आपण यापूर्वी एक व्हिडिओ टाकला आहे आपल्या चॅनलवर जाहिराती संबंधी, धर्मादाय आयुक्त कार्यालयाची जी काही जाहिरात आलेली आहे वरिष्ठ लिपिक आणि निरीक्षकची, त्या संबंधीचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे. आज त्याच्यानंतरचा व्हिडिओ जो आहे त्याचा सिलेबस काय आहे, परीक्षा पद्धती कशी आहे, आपण दोन पदावर मुख्यतः भर देतो, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदावर, कारण की ते एक जनरल पद आहेत आणि ॲग्रिकॉससाठी ते क्वालिफाय आहेत ॲग्रिकॉस त्यांना, ठीक आहे ना. तर आपण आता इथं सांगितलेलं आहे ती परीक्षा पद्धतीबद्दल बोलूया. ओके, आता जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या प्रत्येक पदासाठी ऑनलाईन परीक्षा वेगवेगळी घेण्यात येईल असं तिथं सांगण्यात आलेलं आहे की बाबा प्रत्येक पदाची ही परीक्षा वेगवेगळी असणार आहे, की बाबा असं नाही की बाबा एकच परीक्षा आणि त्याच्यातूनच सगळे पदं भरली जाणार नाहीत, तर प्रत्येक पदाची वेगवेगळी परीक्षा होणार आहे. परीक्षेसाठी मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, अंकगणित बुद्धिमत्ता चाचणी आहे, है ना, व विषय ज्ञान या विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. म्हणजे ही एम सी क्यू बेस तुमची परीक्षा आहे. त्यामध्ये तुमचं मराठी असणार आहे, इंग्लिश असणार आहे, मॅथ रिझनिंग असणार आहे, ओके, आणि आपलं जी एस असणार आहे, इथं ते सांगितलेलं आहे. सदर परीक्षेचा दर्जा हा संबंधित पदाकरता विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार तसेच संबंधित पदासाठी आवश्यक असलेल्या कौशल्य तपासणीस पूरक आहे. आता किमान शैक्षणिक अर्हता आपलं ग्रॅज्युएशन आहे, म्हणजे ग्रॅज्युएशनचा दर्जा या परीक्षेचा असणार आहे. ओके, आता आपण विधी सहाय्यक वगैरे त्याचं राहू देऊ, फक्त निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या संबंधी पाहू. निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरता परीक्षेचे गुण दोनशे व परीक्षेचा कालावधी दोन तास राहील. आता निरीक्षक जी आहे, निरीक्षकची परीक्षा आणि वरिष्ठ लिपिकची परीक्षा या संबंधी आपण बोलणार आहोत. ठीक आहे, किती गुणाची परीक्षा आहे, किती वेळ आहे, महत्वाचा आहे, ठीक आहे ना. इथं दोनशे गुण असणार आहेत आणि दोन तास तुम्हाला मूळ वेळ आहे. ठीक आहे, इथं सांगितलेलं आहे. जे उमेदवार किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करतील ते तुम्हाला सांगितले मागच्या जाहिरातीच्या व्हिडिओमध्ये, मिनिमम तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण लागणार आहेत. ठीक आहे, अभ्यासक्रम आहे तर अभ्यासक्रमाबद्दल आपण बोलूया. आणि हे लघुलेखक उच्च श्रेणी निम्न श्रेणी त्याच्या संबंधी सांगण्यात आलेलं आहे. ओके, तुमच्या लक्षात आला असेल की बाबा दोनशे गुणाची परीक्षा असणार आहे आणि दोन तास त्याला वेळ असणार आहे. एक मिनिमम काय आहे, शंभर प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, आता आपण सिलेबस बघूया डायरेक्ट.
आपला हा सिलेबसवरचाच व्हिडिओ आहे, तर इथं दिलेला आहे लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या सर्व पदाकरताचा परीक्षेचा अभ्यासक्रम. ठीक आहे, इथं दिलेला आहे. तर आपल्याला तुम्हाला सांगितलं की दोनशे गुण असणार आहेत. ओके, परत दोन तास वेळ आहे तुम्हाला आणि एक अंदाजे शंभर प्रश्न आहे ना, इथं आता ते मी सांगितलं नाही पण शंभर क्वेश्चन असतील. ओके, पंचवीस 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 असं ते असेल, मराठीचे पंचवीस, इंग्लिशचे पंचवीस. अजून त्याचं आलं नाही आहे, नाही तर माझ्यावर म्हणाल उद्या की बस सर तर असं सांगितलं, एक अंदाजे सांगतो, त्यावेळेस परीक्षेच्या वेळेस ते येईल. पण आज सिलेबस आहे, सिलेबसमधला महत्त्वाचे घटक काय आहेत ते तुम्हाला सांगतो. मराठी आहे, मराठीमध्ये काय काय करायचं आहे तुम्हाला, तर शब्दसंग्रह आहे, वाक्यरचना आहे, व्याकरण आहे, मनी व वाक्यप्रचार आहे, तसेच उतार्यावरील प्रश्नाची उत्तरे आहेत. ठीक आहे ना, म्हणजे सेम सिलेबस तुम्ही जर कुठलीही मुख्य परीक्षा घेतली एम पी एस सीची आहे ना, गट क असो गट ब असो, त्यामध्ये हे सगळं सांगितलेलं असते. व्याकरण आहे आणि शब्दसंग्रह पण आहे. सेम इंग्लिशचंही तसंच आहे, व्होकॅबलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे तुम्हाला, इडियम्स आणि फ्रेजेस आहे आणि कॉम्प्रेन्सिव्ह ऑफ पॅसेज असेल. ठीक आहे ना. टी सी एसचा एक पेपर पॅटर्न जर तुम्ही पाहिला तर टी सी एससाठी तुम्हाला काय करायचं आहे, आज तर मी सिलेबस सांगितलं तुम्हाला. टी सी एसमधल्या इंग्लिश मराठीसाठी काय करायचं आहे, त्याच्यावर कुठले टॉपिक येतात त्याच्यावर आपण चर्चा नंतर पेपर घेऊन करूया. ठीक आहे ना. टी सी एस हा संबंधित एम पी एस सी सारखाच पॅटर्न आहे. ठीक आहे ना. ग्रामरवर प्रश्न असतात, व्होकॅबलरीवर प्रश्न असतात. I B P S सारखा हा पॅटर्न नाही आहे. टी सी एस पॅटर्न म्हणजेच मॅक्झिमम एम पी एस सीच्याच सत्तर ऐंशी टक्के ते कॉपी करणारा पॅटर्न आहे. म्हणून तुम्ही एम पी एस सीचे जरी प्रश्न वगैरे पाहिले तर त्याच्यानुसार तुमचा अभ्यास होऊ शकतो. थोडासा जास्त म्हणजे एम पी एस सीमध्ये कधी कधी मेन्सला खूप डिटेल प्रश्न असतात, तसं काही टी सी एसला नाही आहे. ठीक आहे ना. टी सी एसमध्ये कुठले महत्त्वाचे मराठीचे घटक आहेत, इंग्लिशचे कुठले, त्याच्यावर आपण नंतर चर्चा करूया. पहिल्यांदा सिलेबस आपण बोलूया. ठीक आहे ना. सिलेबसमध्ये तिसरा मुद्दा आहे बुद्धिमापन चाचणी. हे पण सेम आयोगाला आपण जर तुम्ही जर कोणी तयारी करत असाल तर त्याच्यातलं जसंच्या तसंच हे घेतलेलं आहे. ठीक आहे ना. उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो आजमावण्यासाठीचे प्रश्न. चौथा टॉपिक आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये खूप सारे दिलेलं आहे आता. ठीक आहे. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला इतिहास दिलेला आहे, त्यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास तुम्ही कंबाईनची तयारी जेव्हा करत असाल त्यावेळेस हे तुम्हाला दिसते. परत सामाजिक व आर्थिक जागृती अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस, महत्त्वाच्या व्यक्तीचे कार्य, समाज सुधारक, समाज सुधारकावरही प्रश्न असतात. ठीक आहे ना. वर्तमानपत्रे, शिक्षणावरचा परिणाम, आणखी समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळीमध्ये आपली असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंग असेल, छोडो भारत असेल, वंगभंग आंदोलन असेल, ह्या सगळ्या गोष्टी. वर्तमानपत्रे तुम्हाला करायचं, पहिलं वर्तमानपत्र कुठलं, शेवटचं कुठलं आहे ना, आणखीन बाबा मराठीतलं कुठलं, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला वर्तमानपत्राचा काही इम्पॅक्ट झाला आपल्या स्वातंत्र्य चळवळीवर. परत भूगोल, भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यास म्हणजे महाराष्ट्राच्या भूगोलावर प्रश्न असणार आहेत. त्याच्यामध्ये सेम हा सिलेबस जो आहे ना, तुम्ही ज्यावेळेस गट ब ग्रुप बी आणि सी चा सिलेबस काढा तुम्ही एम पी सी चा, त्याच्यामधले हे टॉपिक जसे तसे तुम्हाला इथे दिसतील. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे ग्रुप बी सी चे जे काही आपले प्रश्न आहेत जे कंबाईनची तयारी करतात त्यांनी तिथलं जरी जी एस केलं तरी चालेल. फक्त काय आहे, जी एस होईल तुमचं आणि मॅथ रिजनिंग होईल. फक्त काय होईल तुम्हाला, ज्यांना ही परीक्षा करायची आहे त्यांनी मराठी इंग्लिश रोज करायचं आहे दोन दोन तीन तीन तास. त्याच्यातलंही तीन तासामधलं तुम्हाला दोन तास ग्रामर करा, एक तास व्होकॅब्युलरी करा, ठीक आहे ना. तीन आणि तीन सहा तास तुम्हाला रोज करायचं आहे, हे लक्षात असू द्या. परत भूगोलामध्ये जमिनीचे प्रकार आहे, पर्जन्यमान आहे, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे. राज्यशास्त्रामधलं संघराज्य व्यवस्था आपली आहे ना, म्हणजे केंद्र आणि राज्याला अधिकार आहे ती संघराज्य व्यवस्था. भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आपली त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे, अकरावा आणि बारावा परिशिष्ट. परत कार्यकारी मंडळ आहे, न्यायमंडळ आहे, ओके ना. कार्यकारी मंडळामध्ये आपले पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, त्यांचं मंत्री पंतप्रधानाचं मंत्रिमंडळ असेल, महान्यायवादी असेल, खाली इकडे राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असेल, मंत्रिमंडळ असेल, महाधिवक्ता असेल. न्यायमंडळ आपलं सर्वोच्च आणि उच्च न्यायालय. विधिमंडळामध्ये आपली विधानसभा आहे, विधान परिषद आहे, ओके. परत घटना कशी तयार झाली आपलं पहिलं चॅप्टर आहे, प्रस्तावना है ना, महत्वाची कलमे, केंद्र राज्य संबंध आपला जो काही भाग अकरा येतो, आणि निधर्मी राज्य. परत मूलभूत हक्क व कर्तव्य आहेत, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत, ठीक आहे ना. आपले फंडामेंटल राईट्स आहेत, डी पी एस पी आहे, समान नागरिक कायदा कलम चौवेचाळीस आहे, ठीक आहे. एक मिनिट फक्त. परत विधानसभा, विधान परिषद आहे, त्यांचे सदस्य आहेत, त्यांचे अधिकार कर्तव्य हे राज्यघटनेचा सिलेबस आहे. परत तुम्हाला सामान्य विज्ञानमध्ये चारही विषय दिलेले आहेत, ठीक आहे ना. फिजिक्स आहे, परत केमिस्ट्री आहे, बॉटनी आहे, हायजीन आहे, झुलॉजी आहे, चालू घडामोडी जागतिक तसेच महाराष्ट्रातील तसे भारतातील. आता तुमचा जर जी एसचा सिलेबस तुम्ही बघितला तर हा पूर्ण जी एसचा सिलेबस ग्रुप बी आणि सी जी काय आपली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा होत असते तिथला कॉपी केलेला दिसतो. म्हणून तुम्ही तिथले प्रश्न जर तुम्ही अनालाइज केले तर त्याचा फायदा तुम्हाला इथं नक्की होणार आहे. म्हणजे जे काही ग्रुप बी सीची तयारी करतात त्यांच्यासाठी जी एस इझी राहणार आहे. बाकीच्यांनी पण त्याला आलेले प्रश्नच तुम्ही टॅली करा किंवा त्याचे पी वाय क्यू तरी कमीत कमी करा, ओके ना. म्हणजे एकवीस हजारचा जो काही प्रश्नसंच आहे आपला कोणाचा आहे तो मी सांगतो इथं तुम्हाला एकवीस हजार जो काही प्रश्नसंच आहे आप्पा हातनुरेंचा लोकसेवा पब्लिकेशन, ओके, त्याच्यामधले ग्रुप बी आणि सीचे क्वेश्चन तुम्हाला जी एससाठी करायचे आहेत आणि त्याचेच प्रश्न तुम्हाला मॅथ रिझनिंगचे करायचे आहेत. ओके, मिनिमम हे क्वेश्चन तरी तुम्ही करायला पाहिजे. इथं रिझनिंगचे टॉपिकसुद्धा दिलेले आहेत, सिलेबस फॉर रिझनिंग टेस्ट. आपण सिलेबस म्हणजे रिझनिंग जो टॉपिक पाहिला त्याच्यामध्ये यांनी टॉपिक पण दिले आहेत. ॲनालॉजीज आहे, सिमिलरिटी अँड डिफरन्स आहे, स्पॅटियल व्हिज्युअलायझेशन आहे, स्पॅटियल ओरिएंटेशन आहे, visual memory, discrimination, observation, relationship concept, arithmetical reasoning आहे, तुम्हाला फिगरल क्लासिफिकेशन आहे, अर्थमॅटिक नंबर सिरीज आहे, नॉन व्हर्बल सिरीज आहे आणि कोडिंग डिकोडिंग आहे. ज्यावेळेस कोणी बँकिंगची तयारी करत असेल वगैरे वगैरे त्यांनाही माहीत असतील. आता याचे मराठी नावंसुद्धा आपण मी तुम्हाला एक वेळेस याचं आपला एक व्हिडिओ बनवूया, त्यामध्ये मॅथ रिझनिंगबद्दल बोलूया. आलं का लक्षात तुमच्या? ठीक आहे, हे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत. नाही तर तुम्ही हे कॉपी करायचं असंच्या असं ए आयवर जायचं, तिथं टाकायचं, याचे मराठीत तुम्हाला ट्रान्सलेशन मिळेल. आता सर्वांना हा सिलेबस लक्षात आला असेल. काही अडचणी असतील तुमच्या तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर तुम्हाला देतो इथे मी, ठीक आहे ना. पण ही परीक्षा लवकरात लवकर होणार आहे म्हणून तुम्ही याचा अभ्याससुद्धा लवकर चालू केला पाहिजे. ठीक आहे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी साठ हा माझा नंबर आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे ना. ज्यांना तयारी करायची आहे, निरीक्षकचं पद चांगलं आहे, तर त्यांनी आतापासून तयारी चालू करा. काही अडचणी असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं की टी सी एसचं पी वाय क्यूचं पुस्तक आहे बी पब्लिकेशनचं, ते तुम्ही घ्यायचं आहे. ओके, हे लक्षात असू द्या. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅथ रिझनिंगचेही प्रश्न मिळतील, मराठीचे मिळतील, इंग्लिशचे मिळतील आणि जी एसचे मिळतील. त्याच्यानुसार तुम्हाला समजेल की बाबा टी सी एसचा पॅटर्न कसा आहे. तरी आपण टी सी एसमध्ये कुठले प्रश्न येतात मराठीला, इंग्लिशला, त्याच्यावर एखादा व्हिडिओ बनवूया. सर्वांना धन्यवाद. सर्वांनी हे लेक्चरचा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करू शकता. धन्यवाद.